Hello, हाय, नमस्ते. KNB फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज विरूचे मामा आलेले आहेत. तर विरू इतका खुश झाला आहे. स्कूलवरून आला तर आम्ही त्याला सांगितलं नव्हतं घ्यायला गेलो तरी. बस विरू आला आणि अचानक डोर ओपन केला आणि त्याला इतकं छान सरप्राईज मिळालं ना, ना काय सांगू, इतका खुश होता. बघा कसा मामाजवळ जाऊन बसलेला आहे. त्याला त्याचा दादा मामा इतका आवडतो. विरूचा हा मोठा मामा आहे. तर विरू इतका खुश होता. दादा मामाचं आणि विरूचं बॉन्डिंग जे आहे ना ते खूपच छान आहे. अगदी जन्मल्यापासून ना, म्हणजे त्याचा मामा जो आहे तो एकदम फेवरेट आहे. सगळ्यांकडे रडत बसायचा, पण मामाने घेतलं की मामाकडे मात्र अगदी शांत बसायचा आणि मामा कंटिन्युअसली त्याला घेऊन घेऊन सगळीकडे फिरायचा. त्याच्यामुळे त्याला मामाची खूप सवय झाली होती. आणि आज म्हटलं चला दसऱ्याची जी आहे ती साफसफाई आहे ती सुरुवात केली होती मी. तर म्हटलं आज किचनमधलं अजून थोडंसं साफसफाई करून घ्यावी. तर मांडणीमधलं आज सगळं म्हटलं साफ करूया, जे डबे वगैरे धूळ पडलेले आहेत त्या सगळ्या स्वच्छ करून घेऊयात आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत त्या सगळ्या स्वच्छ करून घेऊयात. तर म्हटलं चला मांडणीपासून सुरुवात करूया. म्हणजे कसं त्याच्यामध्ये भरपूर भांडी असतात. मांडणी दिसायला छोटी दिसते पण इतकी सारी भांडी होती, मला विश्वासच बसत नव्हता की म्हटलं बापरे, इतक्या साऱ्या गोष्टी एवढीशा मांडणीमध्ये कशा काय बसल्या आहेत. आणि इतका पसारा निघाला खाली की असं मला सुचत नव्हतं की बाबा आता काय करू आणि काय नाही. आणि सकाळीच आमच्या विरूच्या स्कूलमध्ये हेल्दी फूडचं कॉम्पिटिशन सध्या चालू होते 7 डेज. तर त्याला जे आहे त्याचा आज व्हेज पुलावचा होता मेनू. तर त्याला सकाळी व्हेज पुलाव बनवताना आम्हाला सुद्धा मी सेपरेटली थोडंसं स्पायसीमध्ये मी वेगळा बनवला होता. आणि विरूचा मामा येणार होता म्हणून माहिती होतं, म्हटलं चला त्यांनासुद्धा नाश्त्यासाठी होऊन जाईल. तर म्हणून सकाळी जो आहे तो माझं जेवणाचं सगळं मी आवरून घेतलं होतं, कारण की म्हटलं परत ते सगळे आले की नाही होणार आणि मला एकीकडे सगळीकडे म्हणजे साफसफाईसुद्धा करून घ्यायची होती.
आणि इकडे ना बघा विरूची सुद्धा मध्ये लुडबुड चालू होती. स्कूलमधून आला ना की तो इतका मस्ती करत असतो बघा, त्याच्यामुळे जी कामं आहेत ना मी तो स्कूल येण्याच्या आधीच सगळे आवरत असते. पण आता म्हटलं साफसफाई करायची तर तो असणारच होता. तरी त्यातलं त्यात इतकंच बरं होतं की त्याचा दादा मामा आलाय म्हणून तर त्याच्यामध्ये खूप बिझी होता. म्हटलं चला मला जे आहे ते किचनमध्ये ना ते इतकी त्याची लुडबुड असते आणि त्याने मला काहीच करू दिलं नसतं. आणि मला पसारा एवढा काढला तो सुद्धा माझा काढून झाला नसता, कारण की विरू खूपच मस्ती करतो. तर तो मस्तपैकी त्याच्या मामासोबत रमला होता. त्याचा जयू मामा आणि दादा मामा दोघं पण आले होते. तर तो मस्तपैकी त्यांच्यासोबत खेळत होता आणि इकडे बघायला येत होता. फ्रीजमध्ये त्याला पाणी ठेवलं होतं त्यांनी बर्फ होण्यासाठी. तर सारखं तो चेक करायला येत होता की मम्मी झालं का बर्फ, झाला का बर्फ. त्याला म्हटलं नाही बाळा, लगेच नाही होणार. आणि एक साईडला इकडे मामा वगैरे सगळ्यांना त्यांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या, कारण की म्हटलं मला सगळं आवरायला लागले तर मला उशीर होऊन जाईल. तर म्हटलं त्यांनी एक एक करून सगळ्यांनी जेवून घेतले. त्यांना म्हटलं तुम्ही तुमच्या स्वतःच्याच हाताने घ्या आज आणि जेवून घ्या, कारण की मला तर एवढा काही वेळ भेटणार नाही वाढायला वगैरे. आणि धुळीमध्ये ऑलरेडी माझे कपडे वगैरे पण थोडे खराब झाले होते आणि म्हटलं सगळे धुळीचे हात वगैरे, तर म्हटलं तुमचं तुम्ही वाढून घ्या, माझी जी आहे ती मी पटापट साफसफाई करून घेते. तर ते मस्तपैकी हॉलमध्ये बसून मस्त गप्पा वगैरे त्यांच्या चालू होत्या. मी ऐकत ऐकत इकडे <laughs> माझी जी कामं आहेत ती कंप्लीट करत होते, कारण की विरूचे पप्पासुद्धा आज घरी होते. विरूच्या पप्पांना सुट्टा आज छान अशी सुट्टी होती. तर मस्तपैकी विरूसुद्धा मामा आणि पप्पांसोबत बाहेर गेला होता थोडा वेळ आणि त्याच्यामुळे मला बरेच हेल्प झाली त्याला बाहेर घेऊन गेल्यामुळे, कारण की तेवढंच माझं जे काम आहे ना पटापट झालं. आणि जेव्हा पण मला फ्रीज वगैरे साफ करायचा असतो ना, मिनिमम मी त्याला 2 ते 3 तास नेहमी बंद ठेवते आणि त्याच्यानंतर त्याला सरकवते. शक्यतो मी फ्रीज जास्त सरकवतच नाही. तर आता दसऱ्याची क्लिनिंग एकदम डीप करून घ्यायची होती म्हणून म्हटलं फ्रीज साईडला करून घ्यावं. आणि बघू शकता इतकी धूळ होती साईड, बापरे इतकी सारी साईडने धूळ झाली होती, फ्रीजच्या खाली झाली होती. तर त्याचे स्टाईल वगैरे त्या साईडच्या सगळ्या पुसून घेतल्या मी. खालची लादीसुद्धा एकदम स्वच्छ पुसून घेतली आणि म्हटलं चला फ्रीज ओढून घेतला आहे साईडला, तर म्हटलं साईडचं वगैरे सगळं पार्ट जे आहे ते सगळं पुसून घ्यावं, एकदम क्लीन करून घ्यावं, म्हणजे जो फ्रीज जो आहे तो मस्त टकाटक एकदम चकाचक दिसेल.
तर आजची जी आहे ती किचनची इकडची देवघराच्या इथली थोडीशी साफसफाई राहिलेली आहे आणि इकडचं सगळं क्लीन झालेलं आहे. मांडण वगैरे स्वच्छ क्लीन केली आणि भांडी वगैरे घासून सगळे तिकडे वाळत आहेत. इकडचं सुद्धा खिडक्या वगैरे विंडोज वगैरे छान अशा मी पुसून घेतल्यात. आता घर एकदम मस्त एकदम फ्रेश वाटायला लागलंय. आणि इकडे फ्रीजच्या इकडे सुद्धा इतकं काळं झालं होतं खाली ना, इतकं म्हणजे ते सुद्धा सगळं जे आहे ते मस्त पुसून फ्रीज वगैरे साफ करून घेतलं तर छान दिसायला लागलंय आता. चला, त्या नादानेच काय दसऱ्याचं इतकं सारं काम असतं, मला इतका कंटाळा आला आता तुम्हाला काय सांगू. तरी पण छान असं सगळं फ्रेश झाले. आणि इकडे मी सगळी जी भांडी आहेत ना ती इकडे सगळी अशी वाळू घातली आहेत. ही जी भांडी होती ना फक्त ती मांडणीवरची होती आणि जे बाकीचे डेलीचे पातेले म्हणा किंवा टोप म्हणा वगैरे इतके सारे भांडे बाकीचे जे होते ते मी घासलेच नव्हते. म्हटलं जे डेली वापरातले आहेत एक्स्ट्राचे भांडे जे आहेत ते मी वरती ठेवून दिले होते. आणि इथं बघा विरूच्या मामाचा जो बड्डे होता 2 दिवसाआधीच झाला होता आणि मामा आला होता, तर म्हटलं आल्यावर मामा छान असं बड्डे सेलिब्रेट करूया. मामाला छान असे कपडेसुद्धा घ्यायचे होते, पण काय पितृपक्ष वगैरे ते चालू होता, त्याच्यामध्ये नवीन कपडे वगैरे खरेदी करत नाहीत आई म्हणाली. तर म्हटलं चला मामाला जे आहे ते दिवाळीमध्ये घेऊया छान असा ड्रेस, कारण की मामाला दरवर्षी आम्ही बड्डेला छान असं गिफ्ट देतो आणि मामासुद्धा आम्हाला नेहमी छान छान गिफ्ट्स देत असतो. मला आत्ता माझ्या बड्डेला त्यांनी छान असे मला शूज वगैरे सुद्धा मस्तपैकी पाठवले होते, खूप छान आहेत. मी कधी घातले वगैरे ना तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर बघा विरूच्या मामाचा बर्थडे छान असा आम्ही सेलिब्रेट केला आहे.
Birthday to you, happy birthday भैया, हॅपी बर्थडे टू you.
तर मस्त सेलिब्रेशन झालं आणि मग इथं आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथं स्टॉप केला.
दादा मामा म्हणायचं.
आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा मला सकाळी उठून लवकर जे आहे ते भरपूर अशी मस्त साफसफाई करायची होती, कारण की आज किचनचीच क्लिनिंग झाली होती आणि मला हॉलमधली बेडरूममधली सगळी किचन मस्तपैकी क्लिनिंग करायची होती. सगळ्या जाळ्या वगैरे जिथे लागलेल्या असतील त्या झाडून वगैरे सगळे दरवाजे वगैरे मला किचनचे बाथरूमचे वगैरे किंवा हॉलचा बेडरूमचा सगळे दरवाजे वगैरे क्लीन करून घ्यायचे होते. पूर्ण स्टाईल वगैरे आहे ती साईडची सगळी पुसून घ्यायची होती. ती सकाळी उठले आणि मस्तपैकी पहिल्या ज्या माझ्या विंडो राहिल्या होत्या, मी फक्त किचनची विंडो वगैरे क्लीन केली होती, बेडरूमची आणि हॉलची राहिली होती, त्या सगळं पहिले पटापट ज्या आहेत त्या क्लीन करून घेतल्या. मग स्टाईल्स वगैरे क्लीन करून घेतल्या आणि पूर्ण हॉलची आणि बेडरूमची जी आहे ती आज साफसफाई करून घेतली, कारण की 2 दिवसच राहिले होते नवरात्री सुरू व्हायला. आणि म्हटलं चला जी आहे पटपट जी आहे ती छान अशी क्लिनिंग करून घ्यावी. तर अशा पद्धतीने माझी दसऱ्याची क्लिनिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. सगळी क्लिनिंग काय मला तुम्हाला दाखवता नाही आली, कारण की दसऱ्याची क्लिनिंग म्हटलं ना इतकं सारं थकायला होतं ना की आपली कॅपॅसिटीच राहत नाही आणि सोबतच व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना खूप जड जातं. ज्यांना व्हिडिओ शूट करतो ना त्यांना तेच समजू शकतात की याच्या मागे आपली जी मेहनत असते ना किती मेहनत असते.
खूप सारी मेहनत असते. प्रत्येक वेळेस कॅमेरा ॲडजस्ट करा आणि त्याच्यामध्ये बराच वेळ जातो आणि आपली क्लिनिंग इतकी सारी असते. त्याच्यामुळे मला ना वाटलं की जाऊ दे, थोडीशी जेवढी शूट केली ना तेवढंच ठीक आहे. एक्स्ट्राचं करत बसले ना तर अजून माझी धावपळ होईल आणि अजून मी त्यामध्ये थकून जाईल. तर अशा पद्धतीने माझी जी छान आहे ती क्लिनिंग झालेली आहे. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच नवरात्रीचे छान छान व्हिडिओसुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Thank you so much for watching.